चला तर मग आज आपण बनवतोय मस्त अशी मोकळी मऊ अजिबात चिकट न होणारी साबुदाणा खिचडी. तर त्यासाठी मी आधीच एक 5-6 तास साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेतला होता. जेवढं हवं तेवढंच पाणी घालून, म्हणजे आपली साबुदाणा खिचडी मऊ होते आणि मोकळी होते. आवश्यक तितकंच पाणी घालायचं आहे. तर इथं मी एक वाटी शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतलेत. शेंगदाणे भाजताना कमी गॅसवरच भाजायचे, म्हणजे आपल्या खिचडीला छान अशी चव येते. तर इथं मी 2 बटाटे घेतलेत. तर बटाटेसुद्धा आपल्याला अगदी पातळ पातळ कापून घ्यायचेत, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित तळले जातील. तर मी इथं बटाटेसुद्धा कापून घेतलेत. आता कढईमध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तर तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. तर मी इथे शेंगदाणा तेल घेतलं आहे, तुम्ही तुपाचंसुद्धा यूज करू शकता. आपण जे बटाटे कापून घेतले होते ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि कढईत घालून घ्यायचेत. व्यवस्थित आपले बटाटे परतून घ्यायचेत आपल्याला पूर्ण शिजेपर्यंत. तुम्ही जर असे बटाटे परतून खिचडी केली तर आपली खिचडी खूप छान होते. तर इथं बटाटे पण छान तळले गेलेत आपले, तुम्ही बघू शकता शिजलेत व्यवस्थित. आता त्यामध्ये आपण घालून घेऊ लाल चटणी. ही प्लेन लाल चटणी आहे, तुम्ही याऐवजी हिरवी मिरचीचा सुद्धा यूज करू शकता, पण आम्हाला असा लाल साबुदाणा आवडतो म्हणून मी लाल चटणी घातली आहे. लाल चटणी घातल्यानंतर घालायचा आहे साबुदाणा. तर तुम्ही बघू शकता साबुदाणासुद्धा किती मोकळा मोकळा भिजलेला आहे आपला. त्यानंतर जे शेंगदाणे भाजले होते त्याची जाडसर अशी भरड करून घ्यायची आणि थोडंसं मीठ घालायचं. आता व्यवस्थित आपल्याला साबुदाणा मिक्स करून घ्यायचा आहे आपली खिचडी. लाल चटणी जी आहे ती करपून द्यायची नाही आहे, तर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा आपला छान भिजलेला आहे. तरी मी इथं 5-6 तास साबुदाणा भिजवून घेतला होता, म्हणजे छान भिजतो साबुदाणा आणि भाजतसुद्धा नाही. तर इथं साबुदाणा मिक्स केल्यानंतर एक 5 मिनटं आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा 50% छान वाफवला गेला आहे. अजून आपल्याला एकदा झाकण ठेवायचं आहे आणि पूर्ण साबुदाणा वाफवून घ्यायचा आहे. जेव्हा साबुदाणा पूर्णपणे ट्रान्सपरंट दिसेल तेव्हा समजायचं की आपली साबुदाण्याची खिचडी शिजलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.